आत्ताशा संध्याकाळचे साडेचार वाजत दिल्या. याकडनं अशी हळद आहे सगळी, हकडे नाही ते पुढे जराशी आहे. तरी वरची पाना कापूची आहेत. मित्रांनो तुमका हळद दाखवते, हे बघा, ही बघा हळद. तर मित्रांनो ह्या कसला झाड आता माका कमेंट करून सांगा, कोणा कोणाक माहित आहे काय माहित. हा बघा कणगी,
रामदास पाठव.
ही बघा कसली अशी गाव बाई.
खतरनाक भिजली नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Kunal_Rane स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो आत्ताशा संध्याकाळचे साडेचार वाजत दिले. तर आता मी आहे घराकडे आणि घराकडनं आता जाता हकडे काजी आहेत थंय. तर काजींच्या बाजूच्या कोपऱ्यात थंय हळद लावला, तर ती हळ वरची पानाही कापून टाकूची, म्हणजे सुकत दिली आहे ना, नंतर खंदूक होई परत, म्हणून आता ती कापूक चालला. तर माझ्याबरोबर मम्मी आहे आणि हातात कोयती पाती कापूक. चला तर आता ह्या पांदीन जाऊया डायरेक्ट हळदीत. तर ह्यो अश्यो हय काजी आहेत, हय चार पाच काजी आहेत, पण तेवढं काय धरत नाही. आणि ही हय हळद हा,
खडकूनच टाकलेली.
ते लय उंच वाढले, ते तोडून टाकल्याने अर्धे
अरे, कणगी होती तिथे.
तोडून टाकल्याने वाटतं. तरी बघा ही अकडनं अशी हळद सगळी, अकडे नाही ते पुढे जराशी आहे. तरी वरची पाना कापूची आहेत. पाना कापून झाल्यावर म्हणजे खंदोक बरोबर गावता. तर ही बघा असे सगळे कापून टाकूचे. तर एक दोन तीन चार पाच सहा सात, सात मागत, सात मागांवरची कापूची. आणि हे बघा ह्यो खालच्या साईडीक काजी आहेत, ह्यो कडे अशो काजी आहेत पुरे, नंतर दाखवते, आधी कापून घेऊया हे सगळं कापून घेऊया. चला कापूक सुरुवात करूया.
तर मित्रांनो हे चार माग झाले, चार मागांचा कापून झाला. ह्यो एक, ह्यो एक, ह्यो एक आणि ह्यो एक, तो एक रवलो आणि हे दोन रवले. मित्रांनो तुमका हळद दाखवते, हे बघा, ही बघा हळद. एका तेवढी नाही इली, हय काहीतरी वर इली हे बघा, हे बघा. तर मित्रांनो अशी हळद धरता हे बघा. तर ह्यो कांदो लावलेलो, ह्या कांद्याक ही हळद इली हे बघा. अशीच हा सगळीकडे, पण ती माती येत ही वर इली, इकडच्या साईडीक भर नव्हती त्यामुळे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो ह्या पण झाला कापून, हकडचा पण झाला, सगळा कापून झाला. रानात जास्ती वाढलेला ह्याच्यात. ह्या बघा रान किती सगळं ढीग मारून ठेवला. हो बघा केवढं ढीग, खतरनाक एकदम गरम पण होऊ लागला. आणि ह्यो आहे कणगी, तुला खंदोकाकडे काय कुदळ बिदळ काय नाही आणलेली आहे. खालचो काजी आहेत ते दाखवतोय. ता काय हा तुपकुडे लय झालंय, ढोरांनी पेचले नाही वाटतं
आणि एका काटे जंगलात यायला ह्या असतं, काटे असतं.
होय वाटता.
लयच हो.
हकडे पण होती, हकडे पण होती.
हं? काय नाही तर
तर आता काजी बघून येऊया, मोहरलेत की नाही काय माहित. फणस चांगलं झालं, खायचं होतं बारकं वालो ना ह्यो फणस आणि त्याच्या बाजू गावठी काजा वाटतं. ह्यो अकडे अशोक काजी मोहरलेली एक पण दिसत नाही काय.
साडेसात फोन
मोहर हा ह्यो काय होय,
कुठला
ह्या बघा त्याचा पिकून खराब झाला आता, बियो असतो त्याच्यात.
आवा काढून मस्तच झालो.
तर मित्रांनो ह्या कसला झाड आता माका कमेंट करून सांगा, कोणाक कोणाक माहीत काय माहीत, तुमका जर माहीत असला तर कमेंट करून सांगा. तर ह्यो अशोक काजी गोल. तर इकडच्या साईडीक भोपळ्याचो येला आणि ना काय भोपळ्याची पानं काढल्यान वाटता. खेका ती
भाजी
भाजी एक काढल्या, हय आतमध्ये धरलेलं असलो तरी दिसतो नाही. ह्यो बघा हय एक धरता भोपळो
पण एक आहे.
आणि हकडे पण काहीतरी एक धरता.
फुल
ह्या बघा हय एक फुला रान लय गेलेत कुदळ आणूक ते कणकी खंदोक. मी खोरा आणलाय त्याचा काय फायदो नाही, त्यांना खंताला नाही. कुदळ आणूक गेलेला इथे कुदळ नव्हती काय. आता पप्पा गेलेत कुदळ घेऊन. तर गेल्या वर्षी तर खंदलो नाही, यंदा आता काय गावता की नाही काय माहीत, असते तरी
माती कशी जाम
आहेत पण ती.
काय माहीत.
कर त्याका म्हणून त्याची अशी वळ होई बारकी.
होय ती बघ, ती गेल्या वर्षी खंदलेली नाही म्हणून यंदा बारकी इली म्हणायची की काय म्हणायची. बटाट्यासारखे आहेत बारके बारके.
बटाट्यासारखेच झाले ते.
ह्या बघा काय गावला मुंगास खतरनाक आहे. गोडवा की कडवा.
<laughs> नंतर म्हणतो तुका हात मारलाय, लय चुकी केलंय. <laughs> म्हटलं
कारण तो खाल्यान तो कडू नकार. हा बघा हय खतरनाक तळाकत वाटतं अजून.
गेली ती.
पाळा होत ना ते.
हयता कणगी कणगी हयता बघ कसला गावला खतर.
ते बघ किती येत होती ती.
ह्या बघा. तर मित्रांनो हेका म्हणतात कणगी, काटे कणगी.
काटे का
आहे आहे तुझ्या कुत्रे.
हेंका उकडायची आणि खायची, भारी लागतात. रताळी नाही कणगी, रताळी वेगळी असतात तरी चांगली गाव.
खाली गेले ते गेले.
हम्म.
कोऱ्यान काय झालं आता?
त्या कोऱ्या नाही ना.
काय नाही. हा बघा कणगी,
रामदास दास पाठव.
ही बघा कसली अशी गाव बाई.
खतरनाक भिजली नाही.
मग बरं झालं गेल्या वर्षी नाही खणलेली. तर ही बघा
म्हणजे बघा तरी बाजू करणार येईल तरी भूषण
होय आहे आहे का?
पण रावला की तू
पुसकाट
जरासा.
जरासं बारके.
अरे ढिपाळत ना पण होत ती मातीसारखीच दिसतच ना.
ती माती अशी होती म्हणून त्याच अशी झाली ती. हय आता चांगली गावती. थंय हा एक येईल त्याका भरपूर गावती. ह्याच्यात असत मोठा ना
तसा नाही होत त्याच्यात एवढं खाली नाही राहत मला.
त्यांचा काय करायचं?
कोणचा ते आता पुढच्या वर्षी घालायची.
किती सुकून जात.
अरे ह्या बघा काय जुवळा.
तर मित्रांनो नाही म्हणता म्हणता भरपूर कणगी गावली. हे बघा गमायला भरं तिला वाटला, मम्मीक वाटला नाही गावची. जागा चांगली असती तर अजून झाली असती.
चांगली रुचते घरगुती जाती. माझा तोंड झाला.
तर अकडचा काम झाला, आता कडे ठोंबे तोडतात काजींच्या कडेचे. होय ते हे बघा काय झालं. तर आता झाली कामा, आता चालला घराक. तर हे ठोंबे आणि भाजी घेऊन जातात सगळ्या पाना भोपळ्याची आणि कोयते आणि कणगी भोपळ्याची. चला तर जाऊया घरात. काय घेऊ? तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.